Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. Friends, आजचा आपला व्हिडिओ होणार आहे आपल्या जॉब करणाऱ्या मैत्रिणींसाठी, ज्या रोज ऑफिस जातात किंवा मग छोटं मोठं बाहेर वर्क वगैरे करतात त्यांच्यासाठी. उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा कुठलाही सीझन असो, ऑफिसला जाणं टाळता येत नाही. पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला छान असे थंडावा देणारे आणि आरामदायक कपडे हवे असतात, पण ते प्रोफेशनलसुद्धा हवे असतात किंवा स्टायलिशसुद्धा हवे असतात. तर चला, आजचा व्हिडिओ त्यासाठी आहे. तर तुम्हाला काही साडी आणि काही ड्रेसेस मी तुम्हाला सुचवणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण हो, शेवटीसुद्धा खूप छान tips देणार आहेत आणि पुढचा जो पार्ट येणार आहे तो वेस्टर्न आउटफिटसाठी येणार आहे, तर तो सुद्धा नक्की पाहाल. सर्वात पहिले मी तुम्हाला सुचवेल कॉटन. आता उन्हाळा म्हटलं की कॉटन हे आलंच, पण मी तुम्हाला सुचवेल की कुठल्या कॉटनची साडी तुम्ही नेसायला पाहिजे. तर पहिले आहे चेट्टीनाड कॉटन, त्यानंतर बंगाली कॉटन आणि त्यानंतर कोल्हापुरी कॉटन. हो, हे तीन कॉटन तुम्ही निवडू शकतात. कुठलंही कॉटन यूज करण्याच्या आधी हे तीन कॉटन तुम्ही लक्षात घ्या. ह्याच्या तुम्ही साड्या नेसा, खूप छान तुमचा शालीन असा लुक येईल आणि ह्या दिवसभर घालण्यासाठी, सॉरी नेसण्यासाठी आरामदायक असणार आहेत. तर हे तीन कॉटनला तुम्ही प्राधान्य द्या आणि यातल्याच तुम्ही साड्या नेसा. नंतर तुम्हाला मी सेकंड सुचवेल लिननची साडी. लिननच्या साडी खूप कम्फर्टेबल असते. तुम्हाला जर तुमचा हाय लेवलचा लुक तुम्हाला क्रिएट करायचा असेल, अगदीच प्रोफेशनल, किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या पोस्टवर असाल आणि तुम्हाला साडी नेसायचीच आहे, तर तुम्ही लिनेनला प्राधान्य द्या. लिनेनचं फॅब्रिक मी तुम्हाला का सुचवत आहे, कारण हे जे फॅब्रिक आहे ना, खूप लाईटवेट असतं. ह्या साड्या खूपच लाईटवेट असतात. तुम्ही दिवसभर आरामात ह्या नेसून बाहेर वर्क करू शकतात, फील्ड वर्क करू शकतात आणि ह्या शरीराला खूप थंडावा देणाऱ्या असतात. हे फॅब्रिक खूप गार असतं, त्यामुळे तुम्ही लिनन नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये स्पेशल उन्हाळ्यासाठी ॲड करून घ्याल. पुढचं मी तुम्हाला सुचवेल खादी. खादीच्या साड्या तुम्ही आरामात नेसू शकतात उन्हाळ्यामध्ये. खादी हा जो कापड आहे तो नैसर्गिक आहे, नैसर्गिकरित्या तो बनलेला जातो आणि ह्या नेसायला देखील खूप सोप्या असतात. शिवाय तुम्हाला सुंदर असा एलिगंट रूप तुम्हाला देतात, कारण की ह्या नेसल्यानंतर खरंच एक एलिगंट लुक तुमचा येईल. तर नक्कीच ह्या साडी देखील तुमच्या वॉर्डरोबमध्ये उन्हाळ्यासाठी खास राखून ठेवा. पुढचं मी तुम्हाला सुचवेल ते म्हणजे मलमल किंवा मग चंदेरी कॉटन.
हे जे ह्या साड्या असतात ना, दिवसभर वेअर करू शकतात, शिवाय ह्या तुम्हाला फ्रेश फिलिंग देतात. ह्या साड्या नेसल्यावरती तुम्ही दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल, फ्रेश राहण्यासाठी ह्या मदत करतील. शिवाय यामध्ये जे कलर असतात ते खूप सौम्य असतात. सौम्य कलर उन्हाळ्यामध्ये कधीही चांगले. शिवाय याचं कापड देखील खूप हलकं फुलकं असतं, म्हणून दिवसभर तुम्ही आरामात ह्या नेसून काम करू शकतात. पुढे आपण आता ड्रेसबद्दल जाणून घेऊया किंवा कुर्ती कुर्ता सेटबद्दल जाणून घेऊया. कुर्ती विथ लेगिंग किंवा मग प्लाझो हा आउटफिट तुम्ही निवडू शकतात. कलर मात्र सौम्य ठेवा आणि फॅब्रिक कॉटनचं ठेवा. तुम्हाला कॉटन हे खूप मदत होईल उन्हाळ्यामध्ये घालायला आणि खूप कम्फर्टेबल देखील राहणार आहे. प्रिंट म्हणाल तर तुम्ही फ्लोरल प्रिंट किंवा मग लहरिया प्रिंट वगैरे ठेवू शकतात. ते खूप दिसायला देखील छान दिसेल. ऑफिसमध्ये थोडं ऑड वाटणार नाही. अगदी ऑफिसला साजेसं, म्हणजे तुम्ही एक प्रोफेशनल सूट म्हणून तो यूज करू शकतात. उन्हाळ्यामध्ये लाईटवेट कुर्ता सेट निवडा, जे तुम्हाला मॉडर्न लुक देणार आहे आणि शिवाय तुम्हाला एक प्रोफेशनल लुकसुद्धा तो देईल. तर असं कुर्ता सेट तुम्ही निवडू शकतात, जे तुम्हाला ऑफिसमध्ये तुम्ही दिवसभर वेअर करू शकतात. कलर तुम्ही थोडेसे सौम्य निवडा. कलर तुम्ही व्हाईट किंवा लेमन म्हणजे लिंबू पिवळा, मिंट ग्रीन म्हणजे पुदिन्याचा हिरवा असे कलर तुम्ही निवडू शकतात. व्हाईट कलर किंवा ऑफ व्हाईट कलरसुद्धा निवडू शकतात. निळा रंग निवडायचा असेल तर अगदी हलका निळा रंग तुम्ही निवडू शकता. उन्हाळ्यामध्ये तुम्ही खास स्ट्रेट फिट ड्रेससुद्धा घालू शकतात किंवा मग ए-लाईन कुर्तीसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात, ज्या आरामदायक तर असतीलच, शिवाय प्रोफेशनल लुकसुद्धा तुम्हाला देतील. म्हणजे घालायला अगदी सोपे आणि आरामदायक. हो, स्लीवलेस मात्र तुम्ही टाळायला पाहिजे, कारण ऑफिससाठी ते थोडंसं ऑड वाटू शकतं. म्हणून तुम्ही 3/4 लेंथच्या बाहेर ठेवू शकतात किंवा मग लाँग ज्या अगदी मनगटापर्यंत बाह्या असतात तेही तुम्ही ठेवू शकतात. चला, आता वेळ आली आहे काही खास tips देण्याची. उन्हाळ्यामध्ये कधीही पेस्टल कलर निवडा, जसे पांढरा, पिवळा, निळा आणि गुलाबी. हे कलर खूप छान शोभून दिसतात आणि शिवाय आपल्याला यामुळे उन्हाचा त्रास देखील होत नाही. सिंथेटिक आणि पॉलिस्टर फॅब्रिकचे कपडे अजिबात घालू नका, ते घालायचं टाळा, कारण हे कपडे घाम धरून ठेवतात. एखादी दुपट्टा तुम्ही सोबत यूज करू शकतात. म्हणजे बघा, एका कामात दोन कामं होतील, स्टायलिंग देखील होईल आणि उन्हापासून संरक्षण देखील होईल.
हेअरस्टाईल कशी करायची आहे तर मी तर म्हणेल मस्त असा आंबाडा तुम्ही बांधून घेऊ शकतात, म्हणजे हवा मानेला अगदी लागत राहील. एक मेसी बन तुम्ही करू शकतात किंवा एखादी स्टायलिश बन तुम्ही करू शकतात जो ऑफिस लुकसाठी योग्य असेल, किंवा हाफ केसांना तुम्ही क्लचर लावू शकतात. पण मी म्हणेल छान अशी पोनीगाणी तुम्ही टाकून घेतात, पोनीने अगदी मस्त स्टायलिश लुक देखील येऊ शकतो आणि प्रोफेशनल लुक देखील. किंवा मग समोरून तुम्ही पिनअप करू शकतात केसांना आणि सुंदर अशी वेणीसुद्धा घालू शकतात. तर मैत्रिणींनो, कशा वाटल्या माझ्या ideas, आवडल्या की नाही नक्की सांगा बरं का कमेंट्समध्ये. आणि हो, इतर मैत्रिणींना देखील हे शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला इथंच एंड करते. ह्या काही खास tips आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा अजून कोणता व्हिडिओ बघायचा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. चला भेटूया एखादी पुढच्या छानशा एखाद्या fashion related व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय ब्युटिफुल लेडीज.